The people's education सोसायटीचे जामखेड पब्लिक स्कूल जामखेड या ठिकाणी आज क्रीडा दिनानिमित्त म्हणजेच मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण जगतामध्ये क्रीडा दिन साजरा केला जातो आणि आजही आपण आपल्या जामखेड पब्लिक स्कूल जामखेड या ठिकाणी आज क्रीडा दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून the people's education सोसायटीचे लना होशिंग विद्यालयाचे प्राध्यापक तथा जामखेड तालुक्याचे क्रीडा अध्यक्ष सन्माननीय प्रल्हादजी साळुंके सर यांना अध्यक्ष म्हणून या ठिकाणी उपस्थित केलं होतं. याचबरोबर जामखेड तालुक्यामध्ये ज्यांनी पत्रकारिता क्षेत्रामध्ये आपलं नाव उंचावलेलं आहे आणि अतिशय उत्तमरित्या पत्रकारिता करत आहेत असे आमचे मित्र सन्माननीय श्रीयुत धनाराजी पवार साहेब यांनाही या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. तरी या दोघांच्याही शुभ हस्ते आज या क्रीडा दिनानिमित्त या ठिकाणी क्रीडाला सुरुवात केलेली आहे. तरी या ठिकाणी सन्माननीय धनराजी पवार साहेब यांनी मास कम्युनिकेशन अँड जर्नालिझम या परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचा शाळेच्या वतीनं मी प्राचार्य म्हणून त्यांचा सन्मान केला. याचबरोबर या क्रीडा दिनानिमित्त उपस्थित असलेले सन्माननीय श्रीयुत प्रल्हादजी साळुंके सर यांचाही संपूर्ण जामखेड पब्लिक स्कूल जामखेडच्या वतीनं सत्कार केला व दोघांनीही या क्रीडा दिनानिमित्त उपस्थित राहून आमच्या विद्यार्थ्यांना अतिशय उत्तमरित्या मार्गदर्शन केलं. याचबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं आपण आपल्या जीवनाला दिशा देऊ शकता, याचबरोबर आपलं ध्येयसुद्धा या क्रीडाच्या माध्यमातून आपण कशा प्रकारे पूर्ण करू शकता, अतिशय उत्तमरित्या त्यांनी आमच्या संपूर्ण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मनापासून मी त्या दोघांची खूप खूप धन्यवाद देतो आणि त्या दोघांनी आमच्या या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल आणि आमच्या या विद्यार्थ्यांच्या आनंदात भर घातल्याबद्दल मी मनापासून प्राचार्य म्हणून जामखेड पब्लिक स्कूल जामखेडच्या वतीनं साळुंके साहेब याचबरोबर आमचे मित्र पवार साहेब दोघांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.